तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 9839836838.
भाजप नेते तथा केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी राज्यसभेत भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणारे जे वक्तव्य केले, तसंच परभणीतील दडपशाही सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी राज्यभरात भीम अनुयायांकडून निषेध व्यक्त होतोय. याचे पडसाद आता रायगड जिल्ह्यातील नेरळ शहरात देखील दिसून आलेत. आज आजाद समाज पार्टीकडून ॲडव्होकेट सुमित साबळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं असून नेरळ शहर कडकडीत बंद ठेवण्यात आलं होतं. रस्त्यावर उतरलेल्या आजाद समाज पार्टीमध्ये मोठ्या संख्येनं भीम अनुयायी आणि महाविकास आघाडीच्या घटक पक्षानं पाठिंबा दर्शवला होता.
परभणी स्टेशन रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असलेल्या संविधान प्रतिकृतीचा अवमान घडल्याचा प्रकार काही दिवसांपूर्वी समोर आला होता. त्याच्या निषेधार्थ संपूर्ण देशभरात संतापाची लाट उसळली. या निंदनीय घटनेचा निषेध करण्यासाठी परभणी शहरात मोर्चा काढण्यात आला होता. दरम्यान या मोर्चाला हिंसक वळण लागून शहरातील काही दुकानं आणि एसटी गाड्यांवर दगडफेक झाल्याची घटना समोर आली. या प्रकरणी पोलीस प्रशासनानं कोम्बिंग ऑपरेशन करून अनेक आंबेडकरी अनुयायांना कोणतीही पूर्वसूचना न देता अटक केली. यातील एक आंबेडकरी अनुयायी सोमनाथ सूर्यवंशी त्यांना अमानुषपणे मारहाण करण्यात आल्यानं त्यांचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाल्याची घटना घडली. यासह भारतीय जनता पक्षाचे नेते केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेच्या हिवाळी अधिवेशनात बोलताना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल वादग्रस्त विधान केलं. तर बीड येथील सरपंच दिवंगत संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या घटनेतील गुन्हेगारांना तात्काळ अटक करून कठोरातील कठोर शिक्षा करणं, या सर्व बाबींसाठी आज दिनांक 23 डिसेंबर 2024 रोजी आजाद समाज पार्टीनं नेरळ बंद आवाहन केलं होतं. या बंदला नेरळमधील व्यापारी वर्गानं पूर्णपणे प्रतिसाद देत 100% बंद यशस्वी केला.
या बंदसाठी आझाद समाज पार्टीला शेकाप, काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट यासह काही राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटनांनी पाठिंबा दर्शवला होता. या बंदच्या निमित्तानं आझाद समाज पार्टीचे कार्यकर्ते हे नेरळ जयहिंद नाका येथे जमले होते. यावेळी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद, संविधान जिंदाबाद अशा घोषणा दिल्या. तर परभणी येथील घटनेचा निषेध व्यक्त करताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात अमित शहा मुर्दाबाद अशी घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला.
जय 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 भीम, जय भीम, जय भीम. मुर्दाबाद मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, संविधान जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, संविधान जिंदाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जिंदाबाद जिंदाबाद, संविधान जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, संविधान जिंदाबाद.
तर बीड येथील सरपंच यांच्या मारेकऱ्यांना लवकरात लवकर शोधून कठोर शिक्षा करण्याची मागणी या आंदोलनातून करण्यात आली. दरम्यान यावेळी शहरात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला दिसून आला. यावेळी आंदोलनात आझाद समाज पार्टीचे महाराष्ट्र उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुमित साबळे, सिद्धार्थ सदावर्ते, अनिकेत जाधव, सम्यक सदावर्ते, मोनू गवळे यांसह अनेक कार्यकर्ते आणि भीम अनुयायी उपस्थित होते.
प्रथमतः मी सर्व बहुजन नायकांना अभिवादन करतो आणि आज आमच्या या नेरळमध्ये 23 तारखेला कडकडीत बंद आहे. तुम्ही बघत असाल, पूर्ण पूर्व असेल, पश्चिम असेल आणि पूर्ण आजूबाजूचा परिसर असेल, पूर्ण कडकडीत बंद आहे. त्याची महत्त्वाची कारणे म्हणजे चार महत्त्वाची कारणे आहेत. परभणीमध्ये आमच्या जो अमानुषपणे आमच्या माणसाला मारहाण करण्यात आली, त्या सूर्यवंशीला त्या पोलीस कस्टडीत मारून नंतर न्यायालयीन कोठडीत नेलं, त्याचा तिथं मृत्यू झाला. तिथं आमचा तो माणूस मेला. त्याच्यानंतर दुसरा माणूस आमचा हार्ट अटॅकने मेला. त्या निषेधार्थ तसेच आमचा संविधानाची प्रत किंवा संविधानाचं बाबासाहेबांचं जे संविधान आहे ते भारताला प्रत्येक गरीबाला असू दे, महिलांना असू दे आणि सर्वच लोकांना जे अधिकार मिळाले त्या संविधानाची प्रत जाळण्याचा किंवा त्याला अपमान करण्याचं जे ज्यांनी काम केलं त्याच्या निषेधार्थ. तिसरी बाब आहे महत्त्वाची म्हणजे ज्या बाबासाहेबांचं संविधानावर हे देश चालतं त्या बाबासाहेबांच्या विरोधात ज्या अमित शहाने संसदेमध्ये जे वक्तव्य केलं, त्यांनी काय वक्तव्य केलं? त्यांनी सांगितलं की बाबासाहेब आंबेडकर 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 कितना दिन नाम लोगे, उससे अच्छा भगवान का नाम लो, तुम स्वर्ग में जाओगे. अरे तू पहिले स्वर्गात जा, तू मर पहिले. आणि म्हणून सगळ्यांना सांगण्यात येतं, पहिले तू स्वर्गात जा, तू लवकर मर आणि देवांचं नाव घे. आम्हाला देवाची आणि बाबासाहेबांची काही तुलना करायची नाहीये, पण ज्या संविधानामुळे आम्हाला स्वर्ग मिळालं या पृथ्वी तलावर त्या संविधानाच्या विरोधात जर कोण बोलत असेल, त्या बाबासाहेबांच्या विरोधात जर कोण बोलत असेल, आम्ही त्याच्या निषेधार्थ सगळा भारत बंद करू किंवा देशामधील प्रत्येक गोष्ट बंद करू, कारण की आमचा जीव आणि प्राण आणि श्वास त्या बाबासाहेब आंबेडकरांमुळे आणि संविधानामुळे आहे. चौथा आमचं प्रकरण आहे बीडमधला जो आमचा सरपंच होता, त्या सरपंचाचं नाव संतोष देशमुख, मराठा समाजाचा जो माणूस होता त्याला ते अपहरण करून मारण्यात आलं. त्याच्या निषेधार्थ सुद्धा आम्ही आज बंद केलेलं आहे. अशा चार महत्वाच्या बाबी आहेत. आज तुम्ही देशामध्ये बघत असाल, मुस्लिम समाज असू द्या, बुद्धिस्ट समाज असू द्या, कोणताही समाज जो अल्पसंख्याक आहे की बहुसंख्याक आहे, या जाती जातीमध्ये तेढ निर्माण काम करण्याचं काम हे RSS आणि BJP करतो. त्या BJP आणि RSSच्या विरोधात आम्ही हे काम करतो. आणि आंबेडकरवाद्यांची जरी इथं सत्ता नसेल, पण आंबेडकरवादी कधी कोणाला घाबरले नाही आणि कोणाला घाबरणार सुद्धा नाही. आम्ही रस्त्यावर येऊन लढाई लढू आणि याच्यानंतर जे सरकार असेल किंवा नसेल तरी आमचे आयुष्य आणि आयुष्य बाबासाहेबांच्या हे रस्त्यावर लढण्याची गेलेलं आहे. महत्वाचं म्हणजे सगळ्यात सांगण्यात येईल की बाबासाहेब आंबेडकरांच्या या संविधानासाठी आमच्या इथं फक्त नेरळमध्येच नाही तर पूर्ण भारतामध्ये बंद झालेला आहे. प्रत्येक ठिकठिकाणी त्याचे निदर्शने होत आहेत, पण आपल्या या नेरळमध्ये कडकडीत बंद झाला. मी व्यापारी संघटनेचा, मी इतर सर्व रिक्षा चालक असतील, सर्व दुकानदार व्यापारी असतील, टपरीधारक असतील, मी सगळ्यांचं मनापासून आभार मानतो की तुम्ही अमित शहाच्या निषेधार्थ स्वतःची दुकानं बंद केली. आमचा नेरळकर हा एकमेव सगळ्यांच्या बाबतीत हा पाठिंबा देतो आणि याच्या विरोधात जर कोण आलं असतं आज त्याला आंबेडकरवादी लोक काय त्याला आम्ही दाखवून दिलं असतं. म्हणून आपल्या या कडकडीत बंदला नेरळ सगळ्या संपूर्ण नेरळांनी आणि आम्हाला महत्त्वाचं म्हणजे महाविकास आघाडीमधील म्हणजे समजा काँग्रेस असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, त्यांनी सुद्धा पाठिंबा दिला आहे. त्यांचे सुद्धा आम्ही मनापासून आभार मानतो.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.